नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया Lagnachi bedi. आजच्या भागामध्ये काय आहे ते पहा आणि स्किप करू नका. आजचा भाग खूप इंटरेस्टिंग आहे. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, कट्टा गँगने राघवच्या घरामध्ये दरोडे घातलेले असतं व ते सर्वांना पकडलेले असतात. राघवलासुद्धा मारलेले असतात. इकडे अन्वी त्यांना ओळखते व म्हणू लागते, तुम्ही कॉलेजमध्ये आला होता तेच आहेत ना? सांगा सांगा, तुम्ही तेच आहेत ना? अन्वीला शक कशावरून येतं? एक जण तिला बोलतो, हे नूडल्स. असे बोलताच तिला समजतं की हे कॉलेजमध्ये आले होते. अन्वी बोलू लागते, म्हणजे तुम्ही मागच लागले होता, म्हणजे आम्ही काय बोलत होतो काय नाही ते सर्व ऐकत होता आणि दरोडे घालण्याचा प्लॅन करत होता. अन्वी पुढे बोलते, मास्क उघडा आणि सांगा तुम्ही कोण आहात ते दाखवा, तुम्ही तेच आहेत ना कॉलेजमध्ये आलते ते? तो बोलू लागतो, होय आम्ही तेच आहेत. तो मास्क काढतो व सांगू लागतो, आता काय करणार आहेस? अन्वी बोलू लागते, म्हणजे आम्ही जे काही बोललो होतो ते सर्व तुम्ही ऐकलत. घरचे म्हणू लागतात, अन्वी तुम्ही काय बोलला होतात असे? अन्वी सांगू लागते, घरचे देवाला जाणार आहेत असे आम्ही बोलत होतो, हे ते ऐकलेत आणि आज बरोबर दरोडे केले आहेत आणि हे घरात आले आहेत. तो व्यक्ती अन्वीला गन दाखवतो व म्हणू लागतो, आता अगदी शांत बसायचं आणि जे काही सांगेल ते ऐकायचं, पुढे काहीही कोणीही बोलायचं नाही. तेवढ्यात तिथे सिंधू येते व म्हणू लागते आणि तिच्या हातातसुद्धा गन असतं व ती कट्टा गँगला म्हणू लागते, तिला सोडा, अन्वीला सोडा, नाहीतर ह्याला मी सोडणार नाही, तुझ्या भावाला मी पकडला आहे, असे ती बोलू लागते. इकडं तो व्यक्ती विनूला पकडलेला असतो. ते पाहताच सिंधू बोलू लागते, मी तुझ्या भावाला सोडणार नाही, विनूला आधी सोड. इकडे घरचे सर्व लोक म्हणतात, अरे विनूला सोड, तुला काय पाहिजे असेल तर ते घे. तो सांगू लागतो, मला दागिने वगैरे पाहिजे आहे, कुठे आहे सांगा. घरची आजी बोलते, त्या तिजोरीमध्ये आहे, इथे जा आणि घेऊन ये. एकजण म्हणतो, नाही तिथे काहीही नाही, मी पाहिलं आहे. आजी बोलते, तिथेच आहे तिजोरीमध्ये, आणि तुम्ही आधी विनूला सोडा, त्याला काहीही करू नका. तो व्यक्ती त्याच्या भावाला सांगतो, अरे जा आणि घेऊन ये, कुठे आहे पहा ते. तो ते घेण्यासाठी निघतो. तेवढ्यात त्या रूममध्ये राघव असतो. त्याच्या डोक्यावरती वार करतो व राघव त्याचा गन घेऊन खाली येतो व त्या व्यक्तीला म्हणू लागतो, सोड, ज्यांना पकडला आहेस त्यांना सर्वांना सोड आणि माझ्या मुलालासुद्धा सोड. तो व्यक्ती म्हणू लागतो, मी जोपर्यंत घराबाहेर जात नाही तोपर्यंत मी ह्याला काय सोडणार नाही. राघव म्हणतो, तू घराबाहेर जाऊच शकत नाहीस आता, तू आता इथे अडकला आहेस आणि तुला इथून सोडणार नाही. तो व्यक्ती बोलू लागतो, जोपर्यंत मी इथून सुटका होत नाही तोपर्यंत तरी मी ह्याला काय सोडणार नाही.
राघव पुढे बोलतो, तुला आज कोण वाचवते बघूया, तुला कोणीही वाचवू शकणार नाही आणि तू घराबाहेरसुद्धा जाऊ शकत नाहीस. तसे बोलून ते एकमेकांना गोळी झाडतात व दोघांना गोळी लागते. राघवला हाताला घासून गेलेली असते गोळी. ते पाहून सिंधू त्याच्याजवळ येते व त्याला लगेच पट्टी वगैरे करायला चालू करते. तेवढ्यात तिथे घरचे सर्व लोक येतात व म्हणू लागतात, ह्यासनी कसं काय समजलं बरं हे, आणि हे घरामध्ये आलेच कसे, आणि राघवला कुठे लागले आहे ते पहा. सिंधू म्हणते, हाताला गोळी लागून गेली आहे, काहीही घाबरायची गरज नाही. तसे म्हणून त्याला पट्टी बांधते. इकडे राघवची पत्नी म्हणत असते, ही सिंधू काहीतरी करून राघवच्या जवळ यायला पाहत आहे, मी हिला घरामध्ये उगाच आणलं असं तिला वाटू लागतं. आता तिथे पोलीस येतात व राघवला विचारू लागतात, काय तुम्हाला लागलं आहे का? राघव म्हणतो, आधी ह्या कट्टा गँगला पकडा, अजून दोघं तिघं आहेत त्यासनीसुद्धा पकडा. ते बोलू लागतात, हो साहेब, आम्ही बघतो काय करायचं, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही तुमचं बघा. इकडे घरचे म्हणत असतात, म्हणून मी सांगत असते, घराबाहेर काही बोलताना सावधान बोला, आपल्या मागे कोण आहे, पुढे कोण आहे, आपला शब्द टाकताना विचार करून बोला. आता आपण सर्व घराबाहेर गेलो होतो हे त्यासनी माहीत होतं म्हणून ते इथे आले, जर त्यांना माहीत नसतं तर आले नसते, म्हणून सांभाळून बोला. पुढे आपण पाहतो, विनू आईबाबांसोबत बोललेला नसतो दोन दिवस. सिंधू सांगत असते, विनू तू असं करायचं नाही बरं, या जगामध्ये आईबाबांपेक्षा प्रेम जास्ती कोणीच करत नाही, तू त्यांच्याशी बोल, त्यांना खूप वाईट वाटलं आहे तू बोलला नाहीस म्हणून, त्यांना दररोज बोलत जा, असे वागू नकोस आणि ते तुझे खरे आईबाप आहेत, त्यासनी तू बोलत जा. विनू सांगू लागतो, खरंच ते मला इतके प्रेम करतात? सिंधू म्हणते, हो, मी काय खोटे बोलते का, तुला तर माहीतच आहे ना. विनू म्हणतो, हो, तू तू खोटं बोलत नाहीस कधी, असे तो बोलतो. सिंधू म्हणते, बरं मग बापाने तुला कसं वाचवलं बघ, त्या कट्टा गँगपासून, त्या व्यक्तीपासून तुला वाचवले की नाही हिरोसारखे, मग त्यांना तू बोलत जा. विनू म्हणतो, हो मला ते वाचवलेत. तसे म्हणून तो राघवकडे जातो व तो राघवला माफी मागू लागतो. राघव म्हणतो, तू माफी नको मागोस. विनू विचारू लागतो, तुम्हाला आता कसं वाटत आहे? तर राघव सांगतो, तू मला एक पापा दिलास तर सर्व ठीक होईल बघ. विनू लगेच पापा देतो. राघव म्हणतो, आता मला बरं वाटत आहे. इथे हा आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.